राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी आणि सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 22 मध्ये विविध ठिकाणी महिलांना स्वेटर वाटप, अपंग वयोवृद्धांना आधारासाठी काठी वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजक आहेत सौ राजनंदिनी गणेश डोंगरे, सोलापूर शहर काँग्रेस कमिटी, प्रभाग क्रमांक 22. राष्ट्रीय नेत्या सोनियाजी गांधी आणि खासदार प्रणिती शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सौ राजनंदिनी गणेश डोंगरे, प्रभाग क्रमांक 22. शहरात समांतर जलवाहिनीचे काम झाले तरीही सोलापूरकरांना अजूनही रोज पाणी मिळत नाही. आता अंतर्गत जलवाहिन्या व पाण्याच्या टाक्या नसल्याचे कारण सांगितले जात आहे. त्यासाठी 892 कोटीचा निधी, त्यासाठी 892 कोटीची योजना सरकारी दप्तरात अडकली आहे. या पार्श्वभूमीवर समांतर जलवाहिनी टाकताना शहराच्या पाण्याच्या टाक्या नसल्याचे तुम्हाला लक्षात आले नाही का, असा सवाल विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांनी सोमवारी पालिकेच्या अधिकाऱ्यांना केला. आता किमान रात्री बेरात्री पाणी पुरवठा न करता दिवसाच्या वेळेत करावा, पाणी पुरवठ्याच्या गॅपमधील एक दिवस अंतर कमी करावे, असे निर्देशही बनसोडे यांनी दिले. या बैठकीस ऑनलाईन उपस्थित असलेल्या महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी 2 दिवसात याबाबत निर्णय घेण्याची हमी दिली आहे. सोलापूर शहरातील विविध विकास कामासंदर्भात बनसोडे यांनी नागपूर अधिवेशनाच्या काळात सोमवारी विशेष बैठक बोलावली होती. राष्ट्रवादीचे आनंद चंदनशिवे, संतोष पवार, जुबेर बागवान, तौफिक शेख, प्रवीण डोंगरे यांच्यासह महानगरपालिकेचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. शहर विकासाच्या प्रश्नावर सुमारे 2.5 तास चर्चा झाली. पाणी पुरवठ्यावर 1.25 तास खल झाली. महानगरपालिकेचे अधिकारी व्यंकटेश चौबे यांच्यावर माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांनी प्रश्नाची सरबत्ती केली. पाणी पुरवठ्याबाबत अधिकारी उदासीन असल्याचा आरोप करत ही जबाबदारी एमजेपीच्या अधिकाऱ्याकडे सोपवावी, अशी मागणी यावेळी केली. महिलांसाठी त्रासदायक ठरणाऱ्या रात्रीचा पाणी पुरवठा बंद करण्याची मागणी आनंद चंदनशिवे, किसन जाधव आणि तौफिक शेख यांनी केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.
सोलापूरची रणरागिणी खासदार प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तसंच राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी यांनाही वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक संजय हेमगड्डी, माजी महापौर, सोलापूर महानगरपालिका. प्रणितीताई शिंदे, तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. प्रणितीताई शिंदे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.